सर डेली लेक्चरमध्ये एक गोष्ट सांगतात, मोटिवेशनमध्ये शेवटचे दहा मिनटाचे जे मोटिवेशन असतं त्याच्यामध्ये इन्व्हायरमेंट तुम्हाला साथ देतं. एक टक्के असतं इन्व्हायरमेंट जे तुम्हाला भरती करतं. इन्व्हायरमेंट काय आहे? ज्यावेळी मी क्लास जॉईन केला त्यावेळी मी अक्षरशः झिरो होतो, पण आज मी हिरो झालो आहे. राम राम. माझं नाव शिवनाथ गुलाब पाटोळे. मी एक्स एक्स आर्मी पर्सन आहे. मी एकतीस डिसेंबरला रिटायरमेंट आहे दोन हजार तेवीसला. मी एकोणीस जानेवारीला टॉपर करिअर अकॅडमी जॉईन केली होती. अकॅडमी जॉईन करण्या अगोदर मला काही मुलांनी सजेशन केलं होतं की टॉपर करिअर अकॅडमी जॉईन करा, तुमच्या अभ्यासात खरंच खूप फरक पडेल. आणि अभ्यास फ अभ्यासात फरक पडण्याचा अर्थ असा की माझा अभ्यासच झिरो होता, मुद्दा तो आहे. त्यामुळं मग मी लास्ट लास्ट माझी सुट्टी असताना मी सरांशी कॉन्टॅक्ट केला आणि सरांना सांगितलं मला असं असं आहे, माझं स्वप्न आहे रिटायरमेंट झाल्यानंतर आपल्याला पोलीस बनायचं आहे. मग मी सरांशी कॉन्टॅक्ट केला. सर लास्ट सुट्टीवरती मी सरांना भेटून गेलो आणि रिटायर होऊन आल्यानंतर सरांना मी भेटलो. सरांनी सांगितलं ठीक आहे तुम्ही आलात तर तुम्ही थोडं सेटल व्हा आणि मग क्लास जॉईन करा. मी एक एक डिसेंबरला घरी आलो. एकोणीस एकोणीस दिवसाचा गॅप घेतला. एकोणीस डिसेंबरला अकॅडमी जॉईन केली. एकोणीस तारखेला आलो सकाळी, सर क्लासच्या अर्धा तास अगोदर आलो, सरांना भेटलो क्लासमध्ये, ऑफिसमध्ये जाऊन. सरांनी सांगितलं मेजर तुम्ही पहिल्या बेंचवरतीच बसायचं. आणि मी बसलो. तीन तासाचा क्लास होता. तीन तासाच्या क्लासच्या नंतर मी परत सरांना ऑफिसमध्ये जाऊन भेटलो. म्हटलं सर आपल्याच्याने हे होणार नाही, पोरं एवढी हुशार आहेत, ह्या ह्या फील्डमध्ये आपण शून्य आणि ह्या पोरांबरोबर आपण लढणार कसं, आपल्याच्यानं अभ्यास एवढं होणं शक्यच नाही. म्हटलं हँग झालो मी त्या दिवशी. सरांनी माझं प्रोत्साहन वाढवला. सर म्हणले मेजर तुम्ही भिवू नका, तुम्ही फक्त दोन महिन्याचा टाईम द्या, दोन महिन्यानंतर तुमचा तुम्हीच आउटपुट बघा. आणि खरंच दोन महिन्यानंतर मी माझा शून्य हटलो होतो. त्यामुळं माझा पण कुठेतरी कॉन्फिडन्स वाढला होता की आपण ह्या पोरांबरोबर लढू शकतो, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही झाला. आणि एक्समॅन असल्यामुळं कसं होतं, प्रत्येक पर्यायामध्ये सवलती आहेत. गोळाफेकला सवलती आहेत, ग्राउंडला सवलत आहे, सोळाशेला सवलत आहे, शंभर मीटर सवलत. मग तर काय अजूनच कॉन्फिडन्स वाढला. आणि आपलं आर्मी पर्सन असल्यामुळे फिजिकल तर असतेच, त्यामुळे काय प्रॉब्लेमच येत नाही. आणि मग राहिली गोष्ट क्लासची, तर क्लासमध्ये क्लासच्या दोन बॅचेस होत्या, मी दोन्ही बॅची कंटिन्यू केल्या. मुद्दा काय व्हायचा, क्लासमधलं कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं होतं. एक्समॅन असल्यामुळे सतरा वर्षाचा गॅप असल्यामुळे आपण काही घरी अभ्यास करू शकत नाही. फॅमिली, बायका, पोरं, आई वडील, कोणाला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, शेतातलं काय काम आहे. वडील आजपर्यंत सर्व्हिसला असताना कधी बोलले नाही की बाबा शेतात हे केले ते केले, पण आता वडील हक्काने बोलायचे की बाबा ये हे ज्वारी काढ, बाजरी उपट की गहू ग गवत कापायचं आहे. पण हे पण सगळं साईडला ठेवलं आणि कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं होतं क्लासमधलं. त्यामुळं क्लासमधलं कॉन्सन्ट्रेशनसाठी मी क्लासला येण्यापूर्वी अर्धा तास एक तास घरी मी स्लीप व्हायचो, झोपायचो, आराम करायचो आणि मग क्लासमध्ये येऊन कॉन्सन्ट्रेशन करायचो. आणि माझं भरती होण्याचं मेन मकसद, जो माझा एकशे चोवीसचा टार्गेट जो हासिल झाला आहे तो फक्त आणि फक्त क्लास आहे. त्याचं कारणच आहे, मी पहिल्या बेंचवर पहिल्या नंबरवरती बसलेलो मुलगा होतो, त्यामुळं कॉन्सन्ट्रेशन, कम्युनिकेशन माझं थोडंही लूज नाही झालं. सरांनी मध्ये नवीन प्रोसिजर म्हणून मुलांना थोडं तीन बेंच मागं बसवलं आणि तीन दिवसात तर माझा हल्ला ना सगळं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन हलून गेलं. मग मी सरांना परत भेटलो जाऊन ऑफिसमध्ये, सरांना सांगितलं, सर म्हणलं आपलं हँग व्हायला लागलं आहे म्हणलं, परत थोडंसं तुम्ही कम्युनिकेशन म्हणजे लूज व्हायला लागले, तर सर रिक्वेस्ट आहे म्हणलं पहिला बेंच भेटला तर बरोबर. सरांनी परत तीन दिवसानंतर प्रोसेस चालू केली आणि सेम रुटीन सेम रुटीन एवढी जबरदस्त बसली की घरी जाऊन अभ्यास करायची गरज लागत नाही. जे क्लासमध्ये कॉन्सन्ट्रेशन झालं ना, मी बाईक जरी चालवत असलो तरी मी विचार करतो, हां वन दिवसची लढाई डोक्यात येते ना, कुठं झाली, कर्नाटक. म्हणजे हे सगळं कशामुळं, क्लासमुळं. घरी अभ्यास करायची गरज नाही, वाचायची गरज नाही, जे काय आहे ते क्लास. पण क्लास हा शंभर टक्के पाहिजे, क्लास शंभर टक्के. एक दोन दिवसाचा खाडा झाला, सरांचा लगेच मला बोलवाला, मेजर दोन दिवस गायब आहे, कुठे होता. मग आता घरी प्रॉब्लेम तर आहेतच, मग ते आपल्या सरांना ऑफिसमध्ये जाऊन गपचूप सांगणे, सर असा असा प्रॉब्लेम होता म्हणून नाही शकलो. मग सर म्हणायचे ठीक आहे, रिकवर होईल तुमचं, टेन्शन घेऊ नका. एक सिलेबस तुम्हाला दोन वेळा तीन वेळा, आणि मी तर सात महिने केले आहे क्लास, मलाच आठवेना मी एक एक टॉपिक सात वेळा केला आहे की आठ वेळा केला आहे की नऊ वेळा केला आहे. खरंच झालेत माझ्याबरोबर एवढे टॉपिक. मी जे माझा जो डिफरंट पडला आहे ना, माझे सातारा जिल्ह्यामध्ये दोन जागा होत्या आणि माझा एक नंबरचे एकशे चोवीस टोटल आहे आणि दोन नंबरची एकशे सहा टोटल आहे. त्याचं कारणच आहे हे की मी मी फक्त आणि फक्त क्लास अटेंड केला आहे, फक्त क्लास अटेंड केला. माझा कॉन्फिडन्स एवढा होता की अठरा मार्काचा डिस्टन्स पडला आहे, कशामुळं, फक्त क्लास. घरी मी अभ्यास केला नाही असं नाही, सर सांगायचे ए आज मराठी महिने पाठ करून यायचे, त्याच्यावरती अभ्यास करा. हां घरी गेलो आपल्याच्यानं काय होणार, फक्त मराठी महिनेच पाठवायचे, पण ते कुठल्या महिन्यानंतर कुठला महिना येतो आणि कुठल्या महिन्याच्या अगोदर कुठला महिना, परत हँग होऊन जायचं. त्यामुळं जे झालंय रिकवर झाले ते फक्त क्लासमध्ये झाले. सर डेली लेक्चरमध्ये एक गोष्ट सांगतात मोटिवेशनमध्ये, शेवटचे दहा मिनिटाचे जे मोटिवेशन असतं त्याच्यामध्ये इन्व्हायरमेंट तुम्हाला साथ देतं. एक टक्के असतं इन्व्हायरमेंट जे तुम्हाला भरती करतं. इन्व्हायरमेंट काय आहे? इन्व्हायरमेंट म्हणजे मी, तुम्ही सर्व, आपण, हेच इन्व्हायरमेंट आहे. अच्छा आपण सर्व कसं काय? आपण म्हणजे जर शिकवत असतील सर आणि शिकवताना एखाद्याने पेन पडला खाली उचल उचलला, सराचं कॉन्सन्ट्रेशन लूज झालं, इन्व्हायरमेंट खराब झालं त्या क्लासचं, त्या टायमिंगचं. त्याच क्लासच्या वेळी त्याच टायमिंगमध्ये जर माझा एक मार्क जर मिस झाला आणि मी जर एक मार्काने जर मेरिटमध्ये राहिलो तर, त्यामुळे इन्व्हायरमेंट सर सारखं सांगतो ओरडून, इन्व्हायरमेंट तुम्हाला साथ देतं, इन्व्हायरमेंट तुम्हाला साथ देतं, तेच असतं इन्व्हायरमेंट. सर सारखं सांगतं तुमचा पेपर सोडवताना जर पहिले पाच गणित जर निगेटिव्ह आले, बाबा नाही नाही आता काय होत नाही आणि घामाघूम झाला, तर शेवटचं पान घ्यायचं, मधलं पान घ्यायचं, पेपर सोडवायचं, मग ते इन्व्हायरमेंट परत साथ देतं आणि बाय लक तुमचे गोळ्यासुद्धा करेक्ट लागतात. त्यामुळं इन्व्हायरमेंट म्हणजे हेच मला म्हणायचं की आपण सर्वांनी एकच एकत्र येऊन शांतपणे सरांकडून जेवढं ज्ञान घेता येते तेवढं घेतलं पाहिजे, जेणेकरून आपला एक एक मार्क गेला नाही पाहिजे. माझी अपेक्षा होती मला आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ, लेखी परीक्षेला बोलतोय, out of of out of शंभरपैकी शंभर मला मिळाले पाहिजेत, कारण माझी गोळी का चुकेल मला असं वाटायचं, कारण मी इन्व्हायरमेंटमध्ये शंभर टक्के होतो ना इथे. आणि ज्यावेळी मी क्लास जॉईन केला त्यावेळी मी अक्षरशः झिरो होतो, पण आज मी हिरो झालोय. ती पण सगळं सरांचीच कृपा, आणि सरांची कृपा म्हणजे टॉपर करिअर अकॅडमीची कृपा. सांगायचं एवढंच होतं मला फक्त की केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे. सात महिने कंटिन्यू केले मी, कंटिन्यूच केले, बड्या मुश्किलने माझे खाडे झाले असतील, नाहीतर बिलकुल नाही. बस एवढंच सांगेन मी तुम्हाला. Thank you.